आळंदी रोडवरील साई मंदिरात विजयादशमी आणि साईबाबा पुण्यतिथीनिमित्त भक्तांची मोठी गर्दी. आळंदी रोड परिसरातील साई मंदिरात यंदाच्या विजयादशमी आणि साईबाबांच्या पुण्यतिथीचा योग जुळून आल्याने भक्तांची मोठी रीघ लागली आहे. साईबाबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने मंदिरात विविध भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या धार्मिक कार्यक्रमांना प्रतिसाद देत भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मंदिराबाहेर भक्तांची गर्दी उसळली असून सर्वत्र भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण आहे. विजयादशमी आणि बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त भाविक श्रद्धेने दर्शन घेत आहेत.
कालपासून उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काल सकाळी 6 वाजता अखंड पारायण सोहळा चालू होता. आज त्याची सकाळी समाप्ती झाली. त्यानंतर सकाळपासून आज बाबांची पूजा पाठ, अभिषेक हे सर्व कार्यक्रम नित्यप्रमाणे पार पडले. त्यानंतर बाबांचा आज महत्त्वाचा म्हणजे भिक्षाजुळीचा कार्यक्रम असतो. त्याला चांगल्या प्रमाणे प्रचंड प्रतिसाद असतो. लोक जसं भिक्षा बाबा मागायचे त्याच पद्धतीनं भिक्षा घ्यायचे, जे प्रथा आपल्या भारतामध्ये आहे तर ते इथे राबवले जाते आणि आम्ही संस्थांतर्फे ते भिक्षा दिली जाते. आणि आज दुपारी आता मध्यान्ह आरती झाल्यानंतर आज बाबा शरीर त्याग केलेला दिवस आहे. तर दुपारी आता मध्यान्ह आरती झाल्यानंतर आमच्याकडे इथे सर्व भजन कीर्तनाचे कार्यक्रम सुरू होते आणि दुपारी 2:30 ते 3 आणि बाबा ज्यावेळेस ते प्राण त्याग करायचा वेळ असतो त्यावेळेस आमच्याकडे संपूर्ण बाबांच्या चरणामध्ये जाऊन आम्ही प्रार्थना करत असतो आणि एक वेगळं वातावरण असतो इथे. आणि सर्व साई भक्त या ठिकाणी अनेक वर्षापासून जे येत असते ते वेगवेगळे अनुभव इथे घेत असते. त्यांचं दुःख सुख सर्व ना या ठिकाणी त्या वेळेमध्ये ते पाहायला मिळतो. तर तो एक फार वेगळा सोहळा या संस्थांमध्ये राबवला जातो. त्याच्यानंतर दिवसभर सर्व महाप्रसाद वाटप तो सर्व कार्यक्रम चालू आहेत आणि संध्याकाळचा भजनाचा कार्यक्रम होऊन रात्री जागरण होत असतो आज. त्याच्यानंतर कार्यक्रमाची उद्या सकाळी सांगता होते. प्रयत्न केला होता मी. आज साईबाबांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीची जी वेळ आहे ते दुपारी आम्ही ते 2:30 ते 2:35 हा काळ आम्ही मेंटेन करतो, पाळला जातो. पण आम्ही त्याच्या आधीच 2 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत आम्ही संपूर्ण हे भजनाचे कार्यक्रम चालू असते. ज्या वेळेमध्ये बाबा देहत्याग करतात, निर्वाणाची वेळ असते आम्ही म्हणतो, तर ते सर्व कार्यक्रम आहे ना एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे ना या पुण्यतिथीनिमित्त आणि आज महत्त्वाचा दसऱ्याचा दिवस आहे, हे सर्व एकत्र कार्यक्रम आम्ही इथे राबवत असतो. आणि आज योगायोग आज महात्मा गांधी आहे, आम्ही त्या गांधी जयंतीनिमित्त आम्ही त्यांना वंदना केलेली आहे आणि सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मोठ्या भक्तांगणामध्ये पार पाडले जाते.
आज पालखी सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडला.
आज संध्याकाळी पालखी सोहळा दररोजप्रमाणे 4:30 वाजता सुरू होतो, ते 6 वाजेपर्यंत 1.5 तासाचा त्या ठिकाणी सोहळा असतो. संपूर्ण मंदिर परिसर, इथं अनेक देवदेवतांचे मंदिर आहेत. बाबांची पालखी सगळ्या ठिकाणी जाते, त्या त्या ठिकाणी पूजा केली जाते. जवळपास ते दीड ते 2 तास या पालखी सोहळ्याला वेळ लागतो. आणि ते झाल्यानंतर मग संध्याकाळी 7ला आरती असते. त्या आरतीमध्ये नंतर सगळे कार्यक्रम आरतीच्या नंतर कंटिन्यू चालू असतात.
आज दसऱ्याच्या निमित्त सोने लुटण्याचा देखील
हो, ते शिलंगण नावाने एक आम्ही कार्यक्रम तेही आहे ना, पालखी ज्यावेळेस बाबा चा संपूर्ण प्रदक्षिणा होतो पालखीचा, ते झाल्यानंतर तिथे शिलिंगन खेळलं जातो आणि तिथं सोन्यावर लुटलं जातो. पूजापाठ करून ते सोनं लुटलं जातो आणि ते सोनं अगोदर बाबांची चरणी ठेवून आणि सर्व भक्त लोक त्याचा आहे ना आनंद घेतात.